जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार आधारित असेल. ही मागील वर्षी TCSमध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न आपण घेणार आहोत. तर वेळ न वाया तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खापरखेड औष्णिक ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, नागपूर या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील खापरखेड औष्णिक ऊर्जा प्रकल्प नागपूर या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, Find the meaning of the highlighted words in the sentence. My father was ecstatic at my exam results. इस्टॅटिक्सचा अर्थ काय होईल? उत्साही, उत्साही. तर हायलायटेड वर्डचा करेक्ट आन्सर काय असेल, काय मिनिंग असेल त्याचं? तर जॉयफुल, उत्साही आणि जॉयफुल. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते युनेस्को जागतिक वारसा स्थळ नाही? काही पर्याय दिलेले आहे, त्यापैकी सांगायचं आहे कोणता याच्यात युनेस्को या ह्याच्यात त्याचा जागतिक वारसा स्थळ नाही. तर कोणतं? तर कन्हा राष्ट्रीय उद्यान हा नाही. फतेहपूर सिकारी, एलोरा लेणी, एलिफंटा लेणी हे तिन्ही पण युनेस्को जागतिक वारसा स्थळात नोंदणी आहे. पुढचा प्रश्न, अल निनोचा विरुद्ध परिणामाला काय म्हणतात? जसं नॉर्थला साऊथ असतं, ईस्टला वेस्ट, तसं अल निनोला काय असतं? ला नी ना. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल, ए ऑप्शन क्रमांक. पुढचा प्रश्न, जर केमनॉन हा शब्द असा लिहिला गेला असेल आणि स्वॅच असा लिहिला गेला असेल तर हा शब्द कसा लिहिला जाईल ते सांगायचं आहे. तर मित्रांनो, हा लॉजिकचा प्रश्न आहे. व्हिडिओला पॉज करून तुमच्या पर्यायानुसार सोडवा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल याच्यामुळं. तर आपण बघणार आहोत पहिला काय, CINNAMON. त्याच्याखाली काय लिहिलेलं आहे? ICNNMANO. तर मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित पाहिलं, प्रत्येक अल्फाबेटला काय केलेलं आहे, फक्त दोन दोनचे पेअरमध्ये इंटरचेंज केलेलं आहे. दोन दोनचे पेअरमध्ये काय केलं आहे, इंटरचेंज केलेलं आहे. सी इथं होतं तर सी सेकंड नंबरला घेतला असं, एनचा एन इथं असं, एचा इकडं ए, एमचं एम, ओला शेवट, एनला त्याच्या शेवटी पहिला क्रमांक. त्यानुसार JUCCHINI आयला कसं लिहिणार? तर JU याच्या दोन दोनचे पेअर करायचे, तर जे यूचा यू झेड, झेड यूचं काय होईल? U Z. U Z असणारा पर्याय फक्त बी आणि सी आहे, तर त्यामुळं पर्याय क्रमांक सी आणि ए कॅन्सल होईल. उरलेला कोणता? बी आणि डी. त्यानुसार सीला सी सीचा राहील, इंटरचेंज केलं तरी काय फरक पडणार नाही. एच आयला काय होईल? अगोदर आय नंतर एच, आणि एन आयला काय होईल? अगोदर आय नंतर एन. तर कोणत्या पर्यायामध्ये असं सेम दिसत आहे? तर पर्याय क्रमांक डी या पर्यायामध्ये दिसत आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, Find the meaning of the word meddle. मिडलचा meaning काय होईल? हस्तक्षेप, हस्तक्षेप करणे. मग त्याचा काय पर्याय काय उत्तर असेल याचं? इंटरफर. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भोपाळ वायू दुर्घटना पुढीलपैकी कोणत्या पेस्टिसाइड प्लांटमध्ये झाली होती? कोणत्या प्लांटमध्ये झाली होती भोपाळ वायू दुर्घटना? तर ते झाली होती युनियन कार्बाईड इंडियन लिमिटेड. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय सूक्ष्म जीव डॅश डॅश आहे. कोणता आहे सूक्ष्मजीव भारताचा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लॅक्टोबॅसिलस. पुढचा प्रश्न, शीर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शीर या शब्दाचा समानार्थी शब्द काय असेल? पाणी. पाणीलाच काय म्हणतात? शीर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे महाराष्ट्राचा पहिला जलविद्युत केंद्र? तर तो आहे खोपोली या ठिकाणी. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, FARKLEBERRY हा शब्द IDUNOHEHWB असेल तर CANTALOUPE हा शब्द डॅश असेल. मित्रांनो, लॉजिकचा प्रश्न आहे, व्हिडिओला पॉज करून सोडवायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर कसं सोडवलं आहे पहा. एफच्या नंतर 2 सोडून आय घेतलेलं आहे पहिल्या प्लेसला. एफच्या नंतर काय जी एच 2 सोडले आणि त्यानंतर आय घेतलं. तसंच एच्या नंतर दुसऱ्या थर्ड क्रमांकावर काय आहे? बी सी सोडून डी. तसंच आरच्या नंतर 2 सोडून काय येणार? यू. तसंच केच्या नंतर 2 सोडून काय येणार? एल एम सोडून एन घेणार. तसं असं प्रत्येक याला केलेलं आहे, 2 2 सोडून घेतलेलं आहे. त्यानुसार सीच्या नंतर 2 सोडून काय येणार? सीच्या नंतर डी ई, त्यानंतर डायरेक्ट एफ. एफ असलेला पर्याय फक्त एकच आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर होता. पूर्ण सोडायची गरज सुद्धा नाही, असं आपण सोडू शकतात. पुढचा प्रश्न, पोलो खेळ हा भारताच्या कोणत्या राज्यातून आहे. तर हा कोणता राज्यातून आहे पोलो खेळ? तर हे आहे मणिपूर या राज्याचा. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. मालिकेतील रिकामी जागा भरा. कसं आहे बघा मित्रांनो, एच्या नंतर बी, बीच्या नंतर सी, सीच्या नंतर डी, असं एकदा सिरीज संपली की पाठीमागून असं घेतलं आहे. डब्ल्यूच्या नंतर एक्स, एक्सच्या नंतर काय येत असतं वाय, वायच्या नंतर झेड, यानुसार घेतलेलं आहे. तर वाय येणार आहे ह्या रिकाम्या जागेवर, तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न, जर ओके 4, कॅट 9, MACE 16 तर हरी काय असेल? मित्रांनो व्हिडिओला पॉज करा आणि थोडंसं लॉजिक लावून प्रश्न सोडायचा प्रयत्न करा. तर याचा करेक्ट कसं सोडवणार हा पहा याला. ओके ओके काय आहे तर 2 ओ आणि के म्हणजे 1 आणि 2, तर 2चा स्क्वेअर काय केला ना 4. तसं CAT 3 आहे तर 3चा स्क्वेअर 9. तसं MACE 4, तर 4चा काय स्क्वेअर केला 16. त्यानुसार HURRY म्हणजे 5, 5चा स्क्वेअर काय 25. तर पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात छोटे राज्य कोणते आहे? क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात छोटे राज्य कोणते आहे? तर कोणतं राज्य आहे? गोवा. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.